बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे यांनी बजावला मतदानाचा हक्क मतदारांचा कौल हा भाजपकडून आहे त्यामुळे भाजपमधून बंडखोरी केलेल्या उमेदवारांना निश्चितच त्यांची जागा समजेल अशी टीका सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी केली साताऱ्यातील क्रांती स्मृती येथील मतदान केंद्रावर त्यांनी आपले मतदान हक्क आज मंगळवार दिनांक दोन डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता बजावल्यानंतर पत्रकारांशी ते बोलत होते मतदानाच्या पहिलं तर मी सर्व सातारकरांना जिल्ह्यातल्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करू इच्छितो की जिथं जिथं नगरपालिकेच्या निवडणुका चालल्यात त्या त्या ठिकाणी सर्व मतदारांनी आपला लोकशाहीतला मतदानाचा अधिकार जो आहे तो आपलं कर्तव्य म्हणून बजवावा आणि जे आपल्याला योग्य व्हा म्हणजे मी काय असं हे नाही का, का पण जे हे पण मतदान करावं सगळ्यांनी ही माझी पहिली सर्व जिल्ह्यातल्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे दुसरं साताऱ्यामध्ये आमचे शंभर टक्के आमचे भाजपचे सर्व उमेदवार विजयी होतील अध्यक्षपदाचे उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील ह्याची आम्हाला खात्री आहे कारण प्रचार आम्ही एक तर उमेदवार देताना विचार करून आम्ही सर्वांनी दिले दुसरं म्हणजे त्यात काही उमेदवार आमचे बिनविरोधसुद्धा झाले त्याच्यानंतर प्रचार पण आम्ही अतिशय सर्व उमेदवार आणि सगळ्यांनी मिळून आम्ही पदाधिकारी सगळे भारतीय जनता पार्टी सगळ्यांनी मिळून अतिशय ताकदीनं केला आणि सर्व मतदारांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न केला आणि विकास कामांची जी काही आपण कामं केली ती पण लोकांपुढे आहेत आणि जे आपण सातारसाठी करणार आहे राज्य सरकारच्या माध्यमातून भारतीय पार्टी जनता पार्टीच्या माध्यमातून किंवा केंद्रातनं सुद्धा उदयनराजांच्या माध्यमातून जे आपण काम करू इच्छितो सगळं आम्ही सातारकरांपुढं मांडलं आणि शंभर टक्के या सर्व याला सातारकर आम्हाला साथ देणार हे आम्हाला खात्री बाबा नागपूर खंडपीठानं जो आता निकाल दिलेला आहे यामध्ये सर्व निकाल एकत्र जाहीर करण्यात यामध्ये सूचना आहे त्याबाबत आता कसं आहे कोर्टाच्या निकालावर आपण बोलू शकत नाही पण नक्कीच हे थोडं निकाल आत्ता म्हणजे आता आपल्या जिल्ह्यातल्या दोन नगरपालिकेचं पुढं ढकलणं निकाल पुढं ढकलणं हे जरा लोकांमध्ये त्याच्यामुळं अस्वस्थता निर्माण होती आहे ही वस्तू शेवटी कोर्टाचा निर्णय तो आपण मान्य केला पाहिजे पण माझं पण मतदार म्हणून जर विचारलं तुम्ही तर माझं मत आहे की बाबा अशा प्रकार नाही झाले पाहिजे एकदा ती प्रोसेस सुरू झाली आहे तर ती प्रोसेस ठरल्याप्रमाणे पूर्ण झाली पाहिजे आणि या बाबतीमध्ये कोर्टानं निवडणूक आयोगानं पण खरं म्हणजे उमेदवारांचा मतदारांचा सगळ्यांचा विचार केला पाहिजे असे कुठलेही निकाल देताना बंडखोरीबाबत आता आपले सगळेच निष्ठावंत कार्यकर्ते दोन बंडखोरी झाली आहे आमचेच जे इच्छुक भाजपकडं होते तेच आमच्या उमेदवारांच्या विरोधात उभे राहिलेत पण शेवटी कसं आहे की आता सगळ्यांना तर काय आपण उमेदवारी देऊ शकत नाही शेवटी अधिकृत उमेदवार आपले जे आहेत ते आपण निर्णय करून पुढे जायला लागतं तसे निर्णय आपण केले आता बंडखोरी जे आहे काहींना आम्ही प्रयत्न केला किंवा ते थांबतील कसे आपल्यावर काही जण सुद्धा काही जणांना आता लढायचंच होतं त्यामुळं आता त्यांनी उमेदवार ठेवले पण त्यांना आता मला काही टोकाचं बोलायचं नाही पण मतदारांचा जो कौल आहे तो शंभर टक्के भाजपच्या बाजूने आहे आणि आता ज्यांनी बंडखोरी केली आहे त्यांना पण म्हणजे त्यांची जागा काय ती नक्की दिसल असं काही नाही असं काय नाही आता आता इथं किशोर शिंदे आहेत त्यांच्या मंडळी आपल्या या प्रभागात इथं मी राहतो इथल्या उमेदवार आहेत आणि आम्ही सगळ्यांनी त्यांचा प्रचार केलाय मी कुणी त्यांच्या जे आपण थोडं गटातटाचं म्हणतो कुणी वेगळी भूमिका कुठल्याही उमेदवाराच्या बाबतीत घेतलेली नाही स्वतः उदयनराज यांनी पण कुठेही भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सोडून इतर काही करावं किंवा इतर काही हे करावं असं त्यांनी पण कुठं वक्तव्य केलेलं नाही किंवा पक्षाच्या विरोधात ते पण कुठं काय बोललेलं नाहीत आता आहे जे अपक्ष उभे राहिलेत त्यांना शेवटी तर्कवितर्क निर्माण करून मतं कशी मिळवता येतील हा प्रयत्न तर त्यांचा राहणारच की बाबा त्यातनं आपला फायदा कसा होतोय तसं काय होणार नाही सर्व उदयनराजेंची जो जी गटाची जी सगळेच आम्ही भाजप म्हणून एकत्र होतो एकत्र प्रचार केला आहे सर्व उमेदवारांचा आम्ही एकत्र प्रचार केलाय आणि पूर्ण ताकदीनं आम्ही आमच्या उमेदवारांना यश आम्हाला वाटतं चांगलं यश मिळेल म्हणजे माझ्या ह्यानं पाच ते सहा नगरपालिकांमध्ये तरी भारतीय जनता पार्टी यशस्वी होईल काही ठिकाणी आम्ही स्थानिक आघाड्यांबरोबर गेलोय तिथं आम्हाला चांगलं यश मिळेल असा आमचा अंदाज आहे बंडखोरी करून हे जे पाक्र उडून गेलेले त्यांना प्रसाद घालणार का तुम्ही काय करता नाही तर साथ घालणार का हा विषय आता आजच्या घडीला तर म्हणजे त्याच्यावर उत्तर नाही देऊ शकत पण शेवटी कसं आहे व निर्णय झाला आता ठीक आहे सगळ्यांना संधी पाहिजे प्रत्येकाची इच्छा असती की मी उमेदवारी मागितली मला न्याय मिळावा किंवा मला उमेदवारी मिळावी शेवटी आपल्याला एक काय म्हणायचं एक प प्रभागाचा पूर्ण सेन्स घेऊन निर्णय करायला लागतो आणि त्याप्रमाणे निर्णय केला आता काय होतं रिझर्वेशन ज्याच्यामुळं काही लोकांना वाटतं की बाबा आत्ता संधी आली आहे ती परत येणार नाही पुढं काय रिझर्वेशन पडल पाच वर्षानंतर काय परिस्थिती असेल तेव्हा काही लोकांचे असे की बाबा आत्ता जर आपण लढलो नाही तर आपल्याला परत चान्स मिळणार नाही असे पण काहींचे समज असतील असं पण हे असं आता शेवटी आपण काय प्रत्येकाला काय मारून मुटकून असं काही करू शकत नाही म्हणजे ते लोकशाहीमध्ये ते शक्यच नाही परंतु शेवटी बंडखोरांनी वेगळा मार्ग धरला आहे पण मला खात्री आहे की आज साताऱ्यातलं जे काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही केलं आहे आणि पुढं जे करणार आहे त्याला बघूनच सातारकर मतदान करतील विकासाला मतदान करतील शेवटी एक एक लक्षात घ्या बंडखोरांचा म्हणजे आता समजा काही शेवटी त्यांची फरफटच होती म्हणजे त्यांना जो कोणी येईल <coughs> सत्तेमध्ये येईल त्याच्या मागे त्यांना पर्याय नाही म्हणून जायला लागतं त्यामुळं बंडखोरांच्या माध्यमातून प्रभागातलं काम पण चांगल्या पद्धतीनं होऊ शकत नाही त्या प्रभागाचं पण नुकसान असं जर बंडखोरांना आपण साथ दिली तर प्रभागाचं पण नुकसान होतं त्यामुळं कोणी साथ देणार तर नाहीत पण शेवटी आम्ही पक्ष म्हणून लढतो आहे आज आम्हाला पक्षाची चौकट आहे आज आमच्या मागं पक्ष नेतृत्व आहे की ज्यांच्या माध्यमातून आम्ही जे बोलतो आहे आम्ही करणार आहे ते आम्ही कुठनं आणणार आज मी आता जे स्टेडियमचं बोललो मी आता कॉन्क्रीट रोडचं बोललो ह्या गोष्टी आम्ही कुठनं आणणार शेवटी आम्ही राज्य सरकारकडून आज राज्य सरकारकडून आणायचं म्हटलं तर आज मुख्यमंत्री आमच्या मागे आहेत आज भाजपचं आहे त्यामुळं ह्याचा विचार मतदारांनी केला पाहिजे आणि नक्की मतदार करतील किंवा शेवटी हे सगळं जे करायचं आहे ह्याला लागणारा पैसा जो आहे निधी जो आहे ह्याला लागणारे जे फंड्स आहेत हे येणार आहेत कुठनं सातारसाठी तर राज्य सरकार आणि केंद्र सरकारशिवाय आपल्याला पर्याय नाही त्याशिवाय पण येऊ शकत नाही ती हे भाजपचं आम्ही चेंज जे आहे ती आम्हाला तयार करायची पंचेचाळीस उमेदवार हे अपक्ष उमेदवार आहेत दोन्ही त्यामुळं या ठिकाणी भाजपच्या जे उमेदवार आहेत त्यांना काही होऊ शकतो नाही तुम्ही बघा तर शहरामधलं वातावरण बघा तुम्ही पण सगळे पत्रकार बंधू फिरताय सगळीकडे प्रभागात कुठेही असं दागा फटका होईल असं वातावरण नाही थोडं किंचित तिकडं तिकडं काही स्थानिक याच्यामुळं चालू असतं एकामेकातलं पण असं कुठेही उमेदवारांना दगाफटका होईल असं नाही एखाद्या वेळेस आमच्या त्या आमच्या एखाद्या उमेदवाराचं मताधिक्य कमी जास्त पण भाजपच्या चिन्हावर असल्यामुळं मला खात्री आहे की भाजपचा जो मतदार आहे तो शंभर टक्के सर्व उमेदवारांना साथ देईल विरोधकांनी नाशा ह्या नाराजांनाच घालून मत मागण्याचा प्रयत्न केला के त्यांना म्हणजे आता मध्ये काय अर्थ आहे का <laughs> म्हणजे मला कळत नाही म्हणजे एक तर सुवर्णताई आपण आता प्रमुख विरोधक म्हणून चाललो आता सुवर्णताई भाजपमध्ये होता <laughs> त्यांनी उमेदवारी मागितली नाही दिली म्हणून तिकडं उभा राहिला आता त्या स्वतःच भाषणात म्हणतात की मला भाजपनं राज्यापर्यंत नेलं होतं मग तुम्हाला एवढं भाजपनं ताकद दिली तर मग भाजप सोडली का थोडक्यात एका खुर्चीसाठी एका पदासाठी तुम्ही पक्ष सोडून गेला mm. ज्या पक्षानं तुम्हाला राज्यभर नेला त्या सांगतात की गांधी मैदानावर का बोल की मी गडकरी साहेबांशी बोलते मी फडणवीस साहेबांशी बोलते मी मंत्री असून पण मला अजून भीती वाटते डायरेक्ट फोन लावायची आता तुम्हाला जर पक्षाने एवढं वर नेलं तर मग तुम्ही पार्टी का सोडली तुम्हाला जर पक्षाने एवढी ताकद देऊन वर नेलं होतं मग सोडायचं काय कारण होतं अजून कुठं पण संधी मिळाली असती शेवटी नगरसेवक पद आणि नगराध्यक्षपद ही काही शेवटची संधी आहे एका जगातली वेगळ्या वेगळ्या संधी येत राहतात काम जो काम करणार आहे चला इथं ना तिथं ना काम करण्यास आहेत त्यांनी जो निर्णय घेतला तो फक्त पद आणि सत्ता आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे माझं काही ताईंना अजून पण माझं ताईंना हे नाही किंवा ताईंबद्दल माझं मत नाही पण ताईंच्या प्रगतीमधला जो अडसर आहे तो पुढचं नाव आहे नरेंद्र पाटील कारण हा सगळ्यात मोठा ताईंच्या प्रगतीतला अडसर आहे कारण सातारमची नगरपालिका जर नरेंद्र पाटील तिथं जाऊन बसायला लागले तर पत्रकारांना पण तिथं टोल चालू होईल हे पत्रकारांनी पण लक्षात ठेवा मला साहेब मेढा असेल रेहमतपूर असेल आणि त्याचबरोबर सातारा काही ठिकाणी तुम्ही स्वतः लक्ष घातलं होतं काय राहील बराबर कसं वाटतं हे सातारा मेढा तर आम्हाला खात्री आहे की आम्ही फुल मेजॉरिटी इथं घेऊ जे उमेदवार पण आमचे चांगल्या मताधिक्याने होतील आज रेहमदपूरला मी प्रचाराला गेलो होतो मी वाईला प्रचाराला गेलो होतो तिथंसुद्धा परिस्थिती नक्कीच चांगली आहे वाईमध्ये सुद्धा आमची अपेक्षा आहे किंवा आम्ही जे नियोजन केलं त्याप्रमाणे अध्यक्षपदाचे आमचे उमेदवार जे आहेत अनिल सावंत हे तिथंसुद्धा स्ट्रॉंग आहेत तेव्हा तिथंसुद्धा आम्हाला वाईमध्ये चांगली आमची कामगिरी राहील याची आम्हाला खात्री आहे कराड वगैरे हे जे आहे ते अतुलबाबांच्या नेतृत्वाखाली कराड आणि मलकापूर इथंसुद्धा आम्ही शंभर टक्के यशस्वी होऊ बाकी राहिलं मसवड तिथं तर गोरेसाहेब स्वतः आहेत त्यांचा मतदारसंघ आहे त्यामुळं तिथं कुठली अडचणीला असं मला वाटत नाही महाबळेश्वरला गेल्या वेळेला आम्ही कुठंच नव्हतो भाजप म्हणून पण यावेळेला आम्ही चार जागा तिथं स्थानिक आघाडीबरोबर हे करून स्थानिक आघाडीबरोबर आम्ही करून तिथल्या लढवतो आहे तिथंसुद्धा आम्हाला चांगली साथ मिळेल काही शिवसेनेनं जरी पॅनल केलं असलं तिथलं त्यांचं तरी स्थानिक सगळे शिवसेनेतले काही बंडखो म्हणजे हे जे तिथल्या नेतृत्वावर स्थानिक नेतृत्वावर नाराज आहेत ते आणि डी एम बावळेकर वगैरे असे मिळून आम्ही तिथे तिथंसुद्धा आम्हाला चांगलं यश मिळेल आम्ही प्रयत्न हाच केला आहे की प्रत्येक ठिकाणी भाजपचं चिन्ह गेलं पाहिजे आज महाबळेश्वरला नव्हतं पाचगणीत नव्हतं आज आम्ही तिथं ठीक आहे चार पाच उमेदवार तरी आम्ही तिथं बरोबर मिळून आम्ही उभे करू शकलो आणि आमचं चिन्ह तरी तिथं आज भाजपचं आमचं तिथं गेलं आणि त्यातले पण उमेदवार आमचे निवडून नक्की चल। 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 चल।